शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी 20 मे ते 25 जून 2025. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर 9. अधिक माहितीसाठी संपर्क 7030544567. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले तालुक्यातील तारदाळ गावासाठी मंजूर झालेली जलजीवन योजना संथगतीनं सुरू असल्यामुळं नागरिकांमध्ये नाराजीचा सूर आहे. या पार्श्वभूमीवर खासदार धैर्यशील माने यांच्या पाठपुराव्याची दखल घेत जिल्हा परिषदेनं मुख्य कार्यकारी अधिकारी कार्यालयात शुक्रवार दिनांक 6 जून रोजी दुपारी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी SN Karthikeyan आणि संबंधित योजनेचे मक्तेदार यांच्या उपस्थितीत विशेष बैठक घेतली. या बैठकीत तारदाळ खोतवाडी येथील जलजीवन योजनेची सद्यस्थिती, कामाच्या गतीचा आढावा आणि अडथळ्यांवर चर्चा करण्यात आली. गावातल्या नागरिकांना अद्याप पिण्याच्या पाण्याचा पुरवठा सुरळीत न झाल्यामुळं योजनेअंतर्गत मंजूर कामं वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना संबंधित मक्तेदारांना देण्यात आल्या. या योजनेचं काम 65% इतकं झालंय. उर्वरित काम लवकरात लवकर वाढीव मुदतीत पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले. उर्वरित काम लवकरात लवकर वाढीव मुदतीत पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले असून ठेकेदाराकडून होत असलेल्या दिरंगाईची चौकशी करण्याचे निर्देशही यावेळी देण्यात आले. यावेळी संबंधित विभागाचे कार्यकारी अभियंता GD Katkar, Arjun Gole, AR Powar यांच्यासह विनोद कोराणे, सचिन पोवार, रणजित पोवार, सरपंच विशाल कुंभार, ग्रामपंचायत अधिकारी कुमार वंजिरे, गजानन नलगे, प्रवीण पाटील, जयप्रकाश भगत, अमित खोत, विनायक देसाई, कॉम्रेड संजय टेके, करण खोत, जीवन माने, सुनील पाटील, बबलू कोळी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. गावकऱ्यांनी आपली व्यथा मांडताना तातडीनं काम पूर्ण करावं अशी जोरदार मागणी केली. या बैठकीमुळे योजनेच्या कामांना गती मिळण्याची अपेक्षा ग्रामस्थ व्यक्त करत आहेत.